Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सुजय विखे नाव लावणार नाही, विखेंनी थोरात विरुद्ध पुन्हा दंड थोपटले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुजय विखे यांनी परत बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. संगमनेर विधानसभा मतदारसंघात त्यांच्या चक्राही वाढल्या आहेत. एकीकडे बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून बघण्यात येत आहे, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत लंकेविरुद्धच्या पराभवाचा वाटपा काढण्यासाठी सुजय विखे संगमनेरच्या राजकीय रणांगणात दंड थोपटून उतरले आहेत. त्यांना 7 वेळा संधी दिली, मला एकदा संधी द्या, संगमनेरचा कायापालट करून दाखवतो, अन्यथा सुजय विखे नाव बदलतो, असे विखे यांनी सांगितले. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
पिंपरण्याचे लोक इथं येतात, अजून कुठल्या गावाचे येतात? जाकुरीचे लोक इथं येतात. आता पुढे जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दहाव्याला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा, आता तुम्ही इथं येऊ नका, मीच तिकडे जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे यायची गरज नाही. जर लोकांना विकास पाहिजे असेल, आपल्याला या संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं दशक्रियाविधी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्यासारखा दशक्रियाविधी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला विखे पाटीलच लागतील, त्याशिवाय ते होणार नाही. कारण की विकास कोण करू शकतं, विकासाची ताकद कोणामध्ये आहे? आपण राजकारण करू इच्छित नाही, पण विकासापासून जर आपण वंचित असाल, मला मगाशी दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावावं लागेल, म्हणजे ताकद लावायची गरज नाही, ताकद लावायची गरज नाही. एखाद्या व्यक्तीला तुम्ही 7 वेळेस संधी दिली, मला एकदाच देऊन पहा, तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा कायापालटणी करून दाखवतो, सुजय विखे नाव सांगणार नाही. आणि हे आपल्याला करायचं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.